नमस्कार, दुपारचे 3 वाजता मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. बघूया पहिली महत्त्वाची बातमी. शेतकरी मोर्चावरती तोडगा निघण्याची शक्यता आहे. गिरीश महाजन हे आंदोलकांची भेट घेणार असल्याचं कळतंय. आता काही वेळातच ही भेट होईल. आताची मोठी बातमी आपण बघतोय, गिरीश महाजन हे आंदोलकांची भेट घेणार आहेत. गिरीश महाजन थोड्याच वेळात आंदोलकांची भेट घेतील. मुख्यमंत्र्यांनी पाठवलेलं लेखी आश्वासनाचं पत्र हे महाजन देणार असल्याचं देखील कळतंय. सरकार आणि आंदोलकांच्या बैठकीचा दुसरा टप्पा आता थोड्याच वेळात पार. चंदन पुजारीकरी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. तर चंदन, तोडगा निघणार का? गिरीश महाजन आता पत्र घेऊन पोहोचणार असं कळतंय, काय अधिकची माहिती?
गिरीश महाजन नाशिकच्या शासकीय विश्रामगृहावरनं आता मुख्यमंत्र्यांचा
पुन्हा एकदा चंदनकडे जाणार आहोत. मात्र आपण बघतोय गिरीश महाजन आंदोलकांची आता भेट घेणार आहेत, कारण हजारोच्या संख्येनं हे शेतकरी जे आहेत ते आता निघणार आहेत आणि असं असताना शेतकरी मोर्चावरती तोडगा निघणं अत्यंत गरजेचं आहे. गिरीश महाजन आंदोलकांची त्यासाठी भेट घेतील. मुख्यमंत्र्यांनी आश्वासनांचं जे पत्र दिलेलं आहे ते देखील ते देणार आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय, नाशकातनं येते. गिरीश महाजन काही क्षणातच शेतकरी आंदोलकांची भेट घेतील. 3 वाजताची वेळ ठरलेली आहे, म्हणजे काही क्षणातच आता गिरीश महाजन ही भेट घेणार आहेत. आश्वासन देऊन देखील वर्षभरापासून पूर्ण न झालेल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं पुन्हा एकदा आता नाशिक ते मुंबई मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाला राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनी भेट दिली. राष्ट्रवादीनं या मोर्चाला पाठिंबा दर्शवला होता. त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना संबोधित केलं. नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या मोर्चात सहभागी होऊन त्यांच्या पाठिंबा जो आहे तो दर्शवलेला आहे. समोरची दृश्य आपण बघतोय, राष्ट्रवादीचे नेते chhagan bhujbal हे या शेतकऱ्यांच्या मोर्चाला भेट देण्यासाठी गेले आणि त्यानंतर त्या मोर्चात सामील देखील झाले.
आम्ही एक कॉम्रेड आमदार गावित यांच्या नेतृत्वाखाली हा जो मोर्चा निघालेला आहे त्या मोर्चाला आमचा पूर्ण 100% पाठिंबा आहे आणि आम्ही ह्या लढाईमध्ये त्यांच्या बरोबर आहे. जो निर्णय घ्यायचा आहे, जो चर्चा करायची आहे, सरकारनं त्यांच्याबरोबर करावी. आजपर्यंत जे आहे ते प्रश्न सुटले नाहीत म्हणून दुर्दैवाने हा मोर्चा जो आहे परत उन्हातानामध्ये या गोरगरीब जनतेचा कावितांना काढावा लागलेला आहे. आम्ही त्यांच्या बरोबर आहे.
आणि थेट जाऊया तर चंदन पुजारीकरी नाशकातनं आपल्या सोबत आहेत. तर चंदन, एकीकडे मागण्या मान्य झाल्या नाहीत म्हणून शेतकरी नेते आणि शेतकरी हजारोच्या संख्येनं रस्त्यावरती उतरलेत, मात्र आता राजकीय नेते मंडळी देखील तिथं पोहोचायला लागलेली आहेत. काय अधिकची माहिती?
खरं आहे, आता या एकूणच आंदोलनाचं स्वरूप बघता आणि आंदोलनाचं गांभीर्य सरकारला लक्षात आलेलं आहे आणि म्हणूनच आता गिरीश महाजन यांना दूत म्हणून मुख्यमंत्री या आंदोलनाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी पुन्हा एकदा पाठवत आहेत. काल रात्री खरं तर मध्यरात्रीपर्यंत गिरीश महाजन आणि या शिष्टमंडळाची बैठक झाली, मात्र ती बैठक जी आहे ती निष्फळ ठरली. लेखी आश्वासनाची अपेक्षा आहे जोपर्यंत लेखी आश्वासन मुख्यमंत्र्यांकडून मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आंदोलन स्थगित करणार नाही अशी भूमिका किसान मोर्चानं घेतलेली आहे. आणि आता जी माहिती कळते त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे. लेखी आश्वासनाचं पत्र घेऊन थोड्याच वेळात गिरीश महाजन या ठिकाणी आंदोलक ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी पोहोचतायत आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर गिरीश महाजन किसान सभेचे जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यानंतर या आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. मात्र तोपर्यंत आज सकाळपासून राष्ट्रवादीचे नेते chhagan bhujbal यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सगळेच राजकीय पक्ष या आंदोलनाच्या पाठीशी ठामपणे उभं राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. आणि त्यामुळे एकूणच आता या आंदोलनाला जी नाशिकमधून सुरुवात झाली आहे तिचं स्वरूप वाढता वाढता वाढे असं करत आता मुंबईच्या दिशेनं होते रवाना जे हे मोर्चा जो आहे तो या ठिकाणी निघतोय. वैभव,
नक्कीच मुंबईच्या दिशेने हे वादळ निघालेलं आहे. चंदन, मात्र हे सगळं होत असताना आपण बघितलं की राजकीय पुढारी देखील आता यात पोचू लागलेले आहेत विविध पक्षांचे. हे सगळं होत असताना शेतकऱ्यांचे प्रश्न हे केंद्रस्थानी राहणे अत्यंत आवश्यक. कोणीही ते हायजॅक करू नये किंवा त्याचा आपल्यासाठी वापर करू नये हे महत्वाचं.
निश्चितपणे आपण बघितलं की अशा पद्धतीचे मोठे आंदोलन ज्या ज्या वेळेला राज्यामध्ये झाले त्यावेळेला त्या आंदोलनांचा राजकीय फायदा उचलण्याचा पक्ष प्रयत्न जो आहे तो अनेक राजकीय पक्षांनी, नेत्यांनी केलेला आहे. शेतकऱ्यांच्या अत्यंत प्रांजळ आणि प्रामाणिक अशा अपेक्षा आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून हे शेतकरी आपल्या मागण्यांसाठी सरकारची लढा देत आहेत. पायी निघालेले ते सगळे शेतकरी कुठल्याही प्रकारचं राजकीय अपेक्षा नाही. ज्या काही त्यांच्या मूलभूत अपेक्षा आहेत, मूलभूत ज्या मागण्या आहेत.
नक्कीच चंदन, पुन्हा तुझ्याकडे येणार आहोत. मात्र आपण बघतोय जे जे नक्की चंदन, पुन्हा संपर्क आपण साधूच आणि अपडेट तुमच्याकडनं घेणार आहोत. तर समोरची दृश्य आपण बघतोय, शेतकरी नेते आहेत, हजारोच्या संख्येनं शेतकरी आहेत आणि हे वादळ आता मुंबईच्या दिशेने निघाले. मात्र त्या अगोदरच दूत बनून अर्थात सरकारचे गिरीश महाजन काही क्षणातच भेटतील. दरम्यान शेतकऱ्यांचा लाँग मार्च हा नाशिकहून मुंबईच्या दिशेने निघाला. सुमारे 7,500 आदिवासी शेतकरी या मोर्चात सहभागी झाले असून या मोर्चामुळे मुंबई नाका परिसरात वाहतुकीची मात्र प्रचंड कोंडी झाली होती. आमच्या प्रतिनिधीनं घेतलेला आढावा बघूयात.
किसान लॉंग मार्चला नाशिकमधनं सुरुवात झालेली आहे आणि आपण बघू शकतो हे जे शेतकऱ्यांचं वादळ आहे ते मुंबईमध्ये धडकण्यासाठी आता दाखल होत आहे आणि एकूणच नाशिकच्या मुंबई नाका परिसरातनं शेतकऱ्यांचा हा लॉंग मार्च जो आहे तो मुंबईच्या दिशेनं आता रवाना व्हायला सुरुवात झालेली आहे. या संपूर्ण आंदोलनाचं नेतृत्व करतायत JP Gavit, जे आपल्या सोबत आहेत. गावित साहेब, नेमकी आपली आता आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि एकूणच आता मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आपण सरकारने जर लेखी हमी दिली तर आंदोलन थांबवणार?
आम्हाला समाधानकारक उत्तरं मिळाली तर आम्हाला हा मोर्चा थांबण्यात काय म्हणजे काही अडचण नाही, पण शेतकऱ्यांना पटतील आणि संबंध म्हणजे मोर्चेकऱ्यांना सुद्धा ही समाधानकारक वाटेल अशा प्रकारची उत्तरं मिळाली तरच आम्ही हा मोर्चा थांबवू, अन्यथा मुंबईपर्यंत मोर्चा जाईल.
बरं, एकूणच या संपूर्ण आंदोलनाला वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या संघटना पाठिंबा देत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने याला पाठिंबा दिला आहे. समीर भुजबळ माजी खासदार नाशिकचे याच्यात सहभागी झालेत. समीर भाऊ, आपण या आंदोलनात, या लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेला आहात, काय आपला पाठिंबा आहे का या संपूर्ण आंदोलनाला?
हो, निश्चितच. कालच मी इकडे आलो होतो आणि त्यांची जेव्हा काल सभा झाली इकडे, त्या सभेमध्ये मी आदरणीय भुजबळ साहेब आणि पवार साहेबांचा जो निरोप होता की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा या लॉंग मार्चच्या समर्थनार्थ गावित साहेबांच्या बरोबरीने शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा पहिल्या केल्या होत्या आणि त्याच मागण्या या लॉंग मार्चच्या निमित्ताने किसान सभेने सुद्धा केलेल्या आहेत. त्याचबरोबर रोजगाराचा सुद्धा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, या सर्व प्रश्न जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आणि कम्युनिस्ट हे सर्वजण जे एकत्रितरित्या लढा देत आहे आणि त्याच्यामुळेच खऱ्या अर्थाने आजही आम्ही त्यांच्या समर्थनार्थ त्यांच्याबरोबर आलेलो आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या संपूर्ण मोर्चाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपण बघू शकतो की शेतकऱ्यांचं हे जे वादळ आहे ते मुंबईच्या दिशेने आता रवाना व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी किसान मोर्चा जे जे नेते आहेत ते नेते आता या ठिकाणी सहभागी झालेले आहेत या मोर्चामध्ये आणि अत्यंत भव्य आणि प्रचंड असं हे शेतकऱ्यांचं वादळ जे आहे ते मुंबईच्या दिशेनं आता रवाना झालेलं आहे. सरकारकडनं जोपर्यंत लेखी हमी, लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन स्थगित करणार नाही अशी भूमिका या सगळ्या शेतकऱ्यांनी, आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन नेमकं कसं जाणार हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवले सह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.
आणि आपण बघतोय मोर्चा तर मुंबईच्या दिशेनं निघालेला आहे, हजारोच्या संख्येनं शेतकरी त्यात सामील झाले आहेत. मात्र नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत तरी काय, ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. नारपार, दमणगंगा, वाघ, पिंजाळसह सर्व नद्यांचं पाणी अडवून ते राज्यातील शेतकरी जे आहेत त्यांना द्या. आपण बघतोय किसान सभेच्या नेमक्या मागण्या आहेत तरी काय. पुन्हा एकदा आपण बघतोय मोर्चा जो आहे तो काढलेला आहे किसान सभेनं. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना एकरी किमान 40,000 रुपये पीक नुकसान भरपाई, वीज बिल माफी, रोजगार द्या.
वनजमीन कसणाऱ्यांना अपात्र ठरवणं थांबवा, कोणतेही दोन पुरावे सादर करणाऱ्या दावेदारांचे दावे पात्र करा. कष्टकरी आणि संकटग्रस्त शेतकऱ्यांना विना अट संपूर्ण कर्जमुक्ती, शेतमालाला दीडपट भावाची हमी द्या. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी करा. निराधार योजनांचा गरजू व्यक्तींना तात्काळ लाभ, किमान मानधन 3000 रुपये करा. जीर्ण झालेल्या शिधापत्रिका बदलून द्या, हाताचे ठसे उमटत नाहीत अशा श्रमिकांना रेशन नाकारणं आता बंद करा.